मित्रांनो, बिहारमध्ये राहुल गांधीच्या मतदार हक्क यात्रेदरम्यान सुरक्षेत मोठी चूक समोर आली आहे. अररियामध्ये राहुल गांधी बाईकवरून जात असताना एका तरुणाने सुरक्षा घेरा तोडला आणि राहुल गांधींना मिठी मारून चुंबन घेतले. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तत्काळ त्या तरुणाला बाजूला खेचले आणि चापटही मारली. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, काँग्रेस नेते राहुल गांधी बिहारमध्ये मतदान हक्क यात्रेद्वारे राज्याचा दौरा करत आहेत. त्यांच्यासोबत इंडिया आघाडीच्या नेत्यांसह राजदचे तेजस्वी यादव देखील उपस्थित होते. आज चोवीस ऑगस्ट रोजी राहुल गांधी बाईकवरून अररिया दिशेने निघाले असता एक तरुण सुरक्षा घेरा तोडून राहुल गांधीच्या जवळ पोहोचला आणि त्यांना मिठी मारून त्यांचे चुंबन घेतले. या दरम्यान सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्या तरुणाला चापट मारून पळवून लावले. या घटनेनंतर सर्व सुरक्षा कर्मचारी सक्रिय झाले. त्यांनी राहुल गांधीकडे पोहोचण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व लोकांना हाकलून लावले. सध्या हा चुंबनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. राहुल गांधीची यात्रा रविवारी अररियाला पोहोचली. येथून राहुल गांधी संध्याकाळी दिल्लीला रवाना होतील. मंगळवारी प्रियंका गांधी वाड्रा या यात्रेत सामील होणार आहे. राहुल गांधीच्या या यात्रेचा आजचा आठवा दिवस आहे. त्यांच्यासोबत तेजस्वी यादव, मुकेश सहानी, सी पी I नेते दीपांकर भट्टाचार्य आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेही उपस्थित आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, सुरक्षेत एवढी मोठी चूक कशी काय होऊ शकते? तर दुसऱ्याने एकाने म्हटलं आहे, ही तर राहुल गांधींच्या जीवावर बेतलेली घटना आहे. तर अजून एकाने म्हटलेलं आहे, काही असो, या मुलाने राहुल गांधींचं चुंबन घेतलं हे सर्वात मोठं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.